दोन दिवसीय ग्रंथोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते संपन्न. कार्यक्रमाला जालनेकरांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा, जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. जालन्यात आजपासून ग्रंथोत्सवाला सुरुवात झाली आहे. या ग्रंथोत्सवाचे उद्घाटन जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आले. आज सव्वीस मार्च रोजी परिसंवाद आणि उद्या कथाकथन अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. थोर व्यक्तींची पुस्तके, ग्रंथ या ठिकाणी विक्रीसाठी आणि वाचन करण्यासाठी ठेवण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहून जालनावासियांना या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले.
ठिकाणी ग्रंथोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. नेमकं काय सांगता?
आज जालना जिल्ह्यामध्ये सकाळी ग्रंथदिंडी आणि आता ग्रंथोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. चांगल्या प्रकारे सकाळी ग्रंथदिंडी झाली आणि त्याच पद्धतीने दोन दिवसाचं चांगलं नियोजन इथं करण्यात आलेलं आहे. आज यासोबतच परिसंवाद आहे, त्यानंतर कवी संमेलन आहे आणि त्याच पद्धतीनं उद्या कथाकथन आणि इतर कार्यक्रम चांगले ठेवलेले आहेत. शासकीय मुद्रणालयाचे काही पुस्तकं छान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांचे प्रोसिडिंग्ज असतील विधानमंडळातील, त्याच पद्धतीनं इतर सर्व थोर व्यक्तींवरती, पुरु पुरुषांवरती पुस्तकं इथं ठेवलेली आहेत. जास्तीत जास्त लोकांनी येऊन ह्या दालनांचा लाभ घ्यावा, त्याच पद्धतीने इथल्या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीनं.
अं, जिल्हाभरातील कवी आणि लेखकांना काय आव्हान?
याच्यामध्ये आजच्या कवी संमेलनामध्ये चांगल्या पद्धतीने उपस्थित राहणार आहे मला कळालं होतं आणि जिल्ह्यातील जे कवी असतील, साहित्यिक असतील, लेखनकार असतील, वेळोवेळी ते मागचा जेव्हा आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम मोठ्या मागच्या वर्षी साजरा केला होता मोठ्या प्रमाणात, तेव्हा त्यांचं योगदान चांगल्या प्रकारे दिसून आलं होतं. मराठवाड्याचा विशेषतः इतिहास, इथली साहित्य, इथल्या याला वेगळं एक महत्त्व आहे आणि ते जपण्याचं काम, ते जबाबदारी त्यांच्यावरती आहे. प्रशासनाच्या वतीनं लागणारं सहकार्य त्यांना नेहमी नेहमी असेल.